Jalgaon सुवर्णनगरीमध्ये सराफा बाजारात असलेल्या गणेशोत्सव मंडळात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात गणरायाची स्थापना करण्यात आली आहे आणि या गणरायाला यावर्षी मात्र तब्बल 45 किलो चांदीची सजावट करण्यात आली आहे. इच्छापूर्ती गणपती अशी या सराफा बाजारातल्या गणरायाची ख्याती आहे. त्यामुळे सराफा बाजारातली ही गणरायाची मूर्ती भाविकांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतीये. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
मध्ये गणपती लाडक्या रायाचं बघायला गेलं दर्शन तर अनोख्या पद्धतीचं दर्शन बघायला गेलं तर तब्बल चांदी जी आहे ती 1-2 किलो नाही तर चक्क चांदी जी आहे ह्याच दृश्यातून आपण बघू शकतो तर 45 किलोची लाडक्या बाप्पाला Jalgaon च्या सुवर्णनगरी सराफ बाजारच्या वतीनं बनवण्यात आलेला, घडवण्यात आला. विशेष करून बघायला गेलं तर हा लाडका बाप्पा हा दरवर्षी याच ठिकाणी अशाच पद्धतीने विराजमान होत असतो आणि जो विसर्जनाचा लाडका बाप्पा असतो ती अतिशय शाडू मातीची छोटीशी मूर्ती बसवलेली असते. हा नवसाला पावणारा बाप्पा असा म्हणून हा या ठिकाणी याची ख्याती आहे. बाप्पाची कशा पद्धतीचं आगमन आहे, काय आहे, या संदर्भात बोलण्यासाठी प्रमुख जे आहे या मंडळाचे अध्यक्ष त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, काय सांगणार, कशा पद्धतीचा लाडक्या बाप्पाचा आहे आणि काय आहे?
सर्व मंडळी मिळून कोणताही अनुचित खर्च न करता साध्या प्रमाणाने फक्त डेकोरेशन करून या मूर्तीची इथं स्थापना करत असतो. ही मूर्ती परमनंट आप्पा महाराज समाधीच्या इथं मंदिर बांधलेलं आहे, त्या मंदिरात स्थायिक आहे. फक्त पूजेची मूर्तीचं आम्ही विसर्जन करतो आणि दरवर्षी हेळमेळीनं सर्व हे कामं होत राहतात.
Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.
Zee 24 Taas.